हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? I hope so सगळे ठीकच असतील. चला तर मग आत्ता वाजले दुपारचे बारा आणि आज व्हिडिओला उशिरा सुरुवात केली आहे मी, कारण आज आहे संडे. तर घरातलं बाकी सगळं काम आवरून घेतलं आहे मी आणि आता फक्त स्वयंपाक करायला आहे बनवायचा. तर बारा नसते वाजले अजून, साडे अकरा वाजले असतील. मी बघितले नाही, पण वाजले असतील साडे अकरा किंवा पावणे बारा. तर म्हटलं चला आधी थोडंफार स्वतःचं आवरून घ्यावं. तर जे आपलं डेलीचं स्किन केअर असतं ते मी करून घेतलं. म्हणजे स्किन केअरमध्ये मी एवढं काही तर वापरत नाही, फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावत असते, कारण पिगमेंटेशनचा थोडासा प्रॉब्लेम आहे मला. त्याच्यामुळे उन्हाने उन्हात गेलं की जास्त होतं. आणि ॲक्च्युली उन्हात जरी नाही गेलं ना तर बाहेर कडक ऊन असलं ना तर घरात बसूनसुद्धा होतं. त्याच्यामुळे माझी स्किन आहे ना खूप सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे पिगमेंटेशन थोडंसं जास्त प्रमाणात काळवटतो चेहरा जर नाही लावलं सनस्क्रीन तर. त्याच्यामुळे डेली मला दिवसातून तीनदा तरी सनस्क्रीन वापरावं लागतं. आणि चला मग आता थोडंसं आवरून घेतलं आहे मी स्वतःचं, जेणेकरून स्वयंपाक बनवायलासुद्धा असा फ्रेश मूड होईल म्हणून, कारण भरपूर वेळ झाला आहे, सकाळपासून कामातच चालला होता वेळ. तर घरातलं बाकी सगळं आवरून घेतलं आहे, कपडे वगैरे पण झालेत, फरशी, किचन, नाश्ता वगैरे सगळं, भांडे वगैरे आवरले मी नाश्त्याचे ते पण. तर चला मग आता करते स्वयंपाक. आणि त्याआधी ना इथे शिवला आहे ना त्यांनी रायटिंग बोर्ड हवा होता त्याला, कारण मॅथचे गणितं वगैरे सॉल्व करण्यासाठी. तर त्या तोच मग आत्ता घेऊन आले ते त्याचे बाबा, आणि तो गेला होता तर तेच घेऊन आले दोघं. आणि तो म्हटला चला आपण अनबॉक्सिंग करू, तर म्हटलं ठीक आहे चल करू म्हटलं. तर हे बघा इथं असं आहे, म्हणजे व्हाईट पण आहे आणि ब्लॅक पण आहे. तर घ्यायचं काय असं एवढा काही इम्पॉर्टंट नव्हता रायटिंग बोर्ड घ्यायचा, पण कसं आहे ना मुलांना थोडंसं असं पॅम्पर केलं ना तर मग ते आहे ना म्हणजे थोडंसं जास्त अभ्यास वगैरे लक्ष देतात आणि त्यांची पण थोडीफार इच्छा पूर्ण केली ना तर मग त्यांना पण बरं वाटतं की हा वा म्हणजे आपण.
शाळेसाठी असं मुलांना काहीतरी आणून दिलं तर त्यांचं पण मन आहे ना फ्रेश होतं आणि अभ्यास करायला त्यांना पण अजून त्याच्यात उत्साह निर्माण होतो. तर चला हे बघा आता बारा वाजलेत आणि चला मग आता मी पटपट स्वयंपाक करून घेते पहिले तर. तर स्वयंपाकामध्ये काही नाही, शिवला आहे ना तुरीच्या घुगऱ्या खायच्या होत्या, तर मग त्याची खूप फेवरेट भाजी ती, तर मग तेच मी तुरी शिजायला लावते. आणि इथे ना लापशी बनवलेली होती काल, तर तीच गरम करते. म्हटलं थोडीशी भूक लागली तर म्हटलं थोडी थोडी खाऊन घ्यावी. तर शिवला जास्त आवडते लापशी, तर लापशी वगैरे खाल्ली. त्याच्यानंतर पीठ वगैरे भिजवून ठेवलं होतं मी आणि तुरीच्या घुगऱ्या पण एकीकडे शिजायला टाकल्या होत्या. तर कालचं पुरण पण होतं, गावाकडे गेलतो आम्ही, तर पुरण पण होतं, तर ते पण पुरण म्हटलं त्याच्या पण पुरणाच्या पोळ्या करून घ्याव्यात, कारण शाश्वतीला खूप आवडते पुरणाची पोळी. आणि इथं तुरीच्या ज्या घुगऱ्या असतात ना त्या पण शिजून मी ठेवल्या होत्या. तर म्हटलं तोपर्यंत चपात्या वगैरे लाटून घ्यावा, म्हटलं कुकर थोडंसं गार होतं आहे तोपर्यंत. आणि स्वयंपाक करताना आहे ना कसं केस वर बांधलेलेच बरे पडते, कारण माझे केस खूप गळतात, म्हणजे आता एवढ्यात कमी झाले पण पहिले खूप गळत होते. मग स्वयंपाकात वगैरे नको जायला, त्याच्यामुळे मी नेहमी केस बांधूनच ठेवत असते. तर चला आता इथं पटपट आवरून घेते मी आणि नंतर मग किचन वगैरे पण आवरून घेते. तर मुलांना दोघांना पण जेवायला दिलं आहे मी, कारण साहेबांना यायला उशीर होणार होता. मग तसं तर शिवचं चाललं होतं की आपण सोबतच जेवू म्हणून, पण म्हटलं नको, भरपूर वेळ झाला आता, एक दीड वाजला आहे. तर म्हटलं तुम्ही दोघं जेवून घ्या, मी थांबते यांच्यासाठी. तर मग त्यांना दोघांना जेवायला दिले आणि आता म्हटलं इथं तोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत म्हटलं भांडे वगैरे घासून घ्यावा, कारण हे सकाळचे भांडे आहेत चहाचे नाश्त्याचे. आणि भांड्याच्या जाळीखाली आहे ना नेहमी पाणी असतं, तर त्या पाण्यावर आहे ना shashwati सटकत असते नेहमी, त्याच्यामुळे म्हटलं चल लगेच जाळीखालचं पाणी पण पुसून घेतलं. तर भाजी पण बघा आता आपली शिजत आली आहे. तर शाश्वतीने काही खाल्ली नाही भाजी, तिने फक्त पुरणाची पोळी दूध आणि तेच खाल्ले. तर शिवला आवडती, तर मग त्याने आधी थोडीशी पुरणाची पोळी खाल्ली आणि आता भाजी पण त्याला दिली मी भाजी आणि चपाती पण त्याला देते. आणि चला मग आता कालचं दूध होतं थोडंसं, तर म्हटलं ते पण विरजणामध्ये टाकून द्यावा दह्यामध्ये, कारण आता आहे ना गाईचं दूध येतं, पहिले म्हशीचं येत होतं तर चांगलं दही बनत होतं, पण गाईच्या दुधाचं पण बनतं चांगलं, असं नाही की घट्ट होत नाही, होतं, पण गाईचं दूध आहे ना हे अगदी चांगलं तापून घ्यावं लागतं, थोडंसं त्याच्यात घट्टसरपणा आला ना तर मग आणखीन छान दही होतं गाईचं पण. तर फक्त थोडंसं जास्त तापून घ्यायचं, घट्ट थोडंसं असं म्हणजे लाल होईपर्यंत तापायचं, म्हणजे छान दही होतं त्याचं. तर चला मग आता होतं दूध शिल्लक, तर म्हटलं पटकन मग पातेलं पण दुधाचं रिकामं होईल. तर चला मग दही वगैरे लावून घेते आणि थोडेफार भांडे आहेत तर ते भांडे पण घासून घेते, स्वयंपाकाचे आहेत आणि बाकीचे मग आपले मुलं वगैरे जेवल्याचे आहेत. तर याचं अजून जेवण चालू आहे. तो पुन्हा भाजी घ्यायला आला होता, तर त्याला म्हटलं घे हाताने तू, मी इथं दही लावते. तर त्याच्यानंतर लगेच मग भांडे घासून घ्यावं म्हटलं, कारण मग नंतर जेवण वगैरे केलं ना तर निवांत बसता येईन थोड्या वेळ. तर तसं पण आज संडे असलं ना की बसायला वेळ भेटत नाही, सारखं काही ना काही मुलांचं घरी असलं की चालूच असतं, हे दे ते दे. आणि चला आता पटपट आहे ना इथं भांडे वगैरे घासून घेते, नंतर मग जेवण पण करायचं आहे. तर Shashwati शिव बाहेर गेलेत खेळायला, बहुतेक पोर्चमध्ये वगैरे खेळत असतील, आवाज येतोय पण. तर चला आता भांडे वगैरे घासून घेते. आणि सुट्टी असली ना तर दिवस कुठं जातो ते पण कळत नाही. अजून जेवण पण बाकी आहे, तर जेवण वगैरे करून घेते नंतर मग, आणि ते पण येतील तोपर्यंत. तर बघा इथं भांडे घासलेत मी आणि किचन पण आवरून घेतले. तर किचन वटा आणि ते आवरले ना, असं किचनकडे बघून आहे ना मनाला काय वाटतं तुम्हाला काय सांगू, कारण खूप किचन असं क्लीन वगैरे असतं ना तर खूप छान वाटतं मनाला, असं जर किचन क्लीन असलं तर. तर चला मग आता पटपट पटपट आवरून घेते मी, बाकीचं तर आवरलं आहे. आणि मुलं काय करतात बाहेर ते पण तुम्हाला दाखवते. तर इथं बघा Shashwati आणि शेजारचे दोन तीन मुलं आहेत, तर ते इथं भांडे घेऊन खेळत आहेत. तर काय खेळत आहेत ते तुम्हाला दाखवते. हे बघा एवढे सगळे भांडे घेतलेत आणि काहीतरी बनवत आहेत त्याच्यात, शू पण आहे त्यांच्यात. त्यांना म्हटलं मी थोडंसं ऊन लागतंय तरी इकडे या म्हणून. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. बाय.